गेवराईत पत्रकारांची प्रतिमा समाजात आणखी वाढली पाहिजे - शिवाजी भुतेकर. विविध सामाजिक उपक्रमाने डिजिटल मीडियाच्या वतीने दर्पण दिन साजरा. समाजात काम करत असताना विविध अडचणीचा सामना करावा लागतो. यातून अनेक पत्रकारांचा प्रवास खडतर झालेला आहे. पत्रकार यांची समाजात प्रतिमा चांगली आहे, ती आणखी कशी वाढेल व ती वाढली पाहिजे आणि व्यवस्थेविरोधात बोलण्याची हिंमत पत्रकार यांनी ठेवावी, तसेच लोकशाही जिवंत ठेवावी, असे प्रतिपादन डिजिटल मीडियाचे बीड कार्याध्यक्ष दिनकर शिंदे यांनी केले आहे. दर्पण दिनानिमित्त कैलास भगवानराव ढोबळे मूकबधीर आणि मतिमंद निवासी विद्यालय या ठिकाणी आयोजित केलेल्या पत्रकार मार्गदर्शन शिबिरात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर उपअधीक्षक नीरज राजगुरू यांचे प्रतिनिधी पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर शिवाजी भुतेकर, डिजिटल मीडियाचे तालुकाध्यक्ष अविनाश इंगावले, कार्याध्यक्ष शेख जावेद, सचिव सोमनाथ मोटे, उपाध्यक्ष सुभाष शिंदे, सरपंच भागवत जाधव, शिवाजीराव ढोबळे, मुख्याध्यापक माणिकराव रणबावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. दर्पण व पत्रकार दिनानिमित्त डिजिटल मीडियाच्या वतीने या ठिकाणी मतिमंद व मूकबधीर विद्यार्थी यांना मनोरंजनासाठी त्रेचाळीस इंची टीव्ही भेट देण्यात आली. तसेच शालेय साहित्य खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोमनाथ मोटे यांनी केले तर आभार सुभाष शिंदे यांनी केले.
यांच्या स्मृतिदिनानिमित्त गेवराई तालुक्यातील तसेच महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना शुभेच्छा. या छोट्याखानी कार्यक्रमाला गेवराई पोलीस स्टेशनचे पी एस I आदरणीय भुतेकर साहेब, आमचे डिजिटल मीडियाचे दिनकरजी शिंदे, आमचे तालुक्याचे अध्यक्ष अविनाशजी, सर्व पत्रकार माझे सहकारी, मतिमंद शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय आमचे मनोजजी नरसाळे, व्हाईस मीडियाचे प्रतिनिधी, दक्ष मीडियाचे अध्यक्ष. प्रास्ताविक करत असताना खूप काही बोलायसारखं आहे, मात्र पत्रकार बोलत नसतो, शोधत असतो.
या निमित्ताने एवढंच सांगल, पत्रकारिता करणं ही जरी काट्यावरली कसरत असेल तरी ती कसरत केल्याशिवाय जो काही संविधानाचा चौथा खांब आहे तो खांब परिपक्व राहणार नाही. म्हणून पत्रकारांचे जे यातना आहेत, कष्ट आहेत, हे पत्रकार नेहमीच करत असतो. मग डिजिटल मीडिया असेल, वर्तमानपत्र असेल, विविध भागातून पत्रकार ग्रामीण भागात असेल, शहरी भागात येऊन आज जी काही आपण या शतकामध्ये प्रवेश करत आहोत, जे डिजिटल होत चाललेले आहे, त्यांनी दिलेले जे काही आदर्श आहेत, त्यांनी दिलेले ज्या काही अनुशासन आहे त्याचं पालन पत्रकार नेहमीच करत असतो.
Line in.
सर्व जडणघडणमधून जात असताना प्रशासनात वेळ असतो, काही टाइम टेबल असतो, सर्वांचंच समाधान पत्रकार करेल असं मला वाटत नाही. दिनकरराव, हे निश्चित सत्य आहे, परंतु वास्तव्य आणि समाजाला दिशा देण्याचं काम पत्रकार करतो हे तितकं खरं सत्य आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सर्व पत्रकारांनी
यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीसला मराठीमधील पहिलं वृत्तपत्र सुरू केलं, ते म्हणजे दर्पण. त्यानंतर आपण दरवर्षी दर्पण दिन हा साजरा करत असतो. खरं पाहिलं तर ब्रिटिश काळात हे वृत्तपत्र सुरू झालं, त्यावेळेस ब्रिटिशांविरुद्ध बोलणंही मोठं आव्हान होतं, त्यांच्याविरुद्ध बोलणं. त्या काळात त्यांनी वृत्तपत्र सुरू केलं, ही खरंच अभिमानाची गोष्ट होती. आणि त्यानंतर हा जो प्रवास आहे आपल्या वृत्तपत्राचा हा वाढत गेला आणि आज आपण बघतो तर हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आज यशस्वीरित्या वाटचाल करत आहे. तरी या दर्पण दिनानिमित्त मी सर्व पत्रकार बंधूंना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द म्हणतो. धन्यवाद.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतीला अनुसरून आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. खरं म्हणजे तालुकाभरातील पत्रकार बांधव या ठिकाणी आले आणि पत्रकारांचे स्नेही आमचे सर्व मित्र, मग शाळेचे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत, नागरिक आहेत, दक्ष नागरिक आहेत, या ठिकाणी पोलीस विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांचं पहिल्यांदा स्वागत करतो. खरं म्हणजे दर्पण दिनानिमित्त आज आपण एकत्र या ठिकाणी जमलो आहोत आणि या कार्यक्रमाला ज्यावेळेस मी सगळ्यांकडे पाहतो त्या अर्थी खऱ्या अर्थानं आपण गेवराई तालुक्यात पत्रकार क्षेत्रामध्ये काम करतो याचा अभिमान वाटतो. कारण प्रत्येक ठिकाणचा माणूस आहे. सोमनाथरावांनी अतिशय मार्मिक असं सांगितलं. खरं म्हणजे आपल्या लोकांना आपण काय बोलतो, सगळेच पत्रकार आहेत, कुणी दहा वर्ष आहेत, कुणी पंधरा वर्ष झालेत, कुणी वीस वर्ष झालेत, कुणी आता नवीन चार आठ वर्षापासूनची पत्रकारिता करतायत. अनेक अनुभव आहेत. कुठली गोष्ट शिकवल्यानं माणूस शिकत नसतो, अनुभव घेतल्यानंतर त्याचा जो अनुभव असतो तो.